आपण पाढे बनवतो किंवा पाढे पाठ करतो, हा पण बरेचसे पाढे आपल्याला पाठ होत नाहीत किंवा तीन अंकी संख्येचा पाढा आपण पाठ करू शकत नाही. मग अशा वेळेला आपण काय करणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने फक्त बेरीज आली तर आपण काय करू शकणार आहे, पाढा बनवू शकणार आहे. मग आता आपण दोन अंकी संख्येचा पाढा बनवूया चोवीसचा. कुठला पाढा? चोवीसचा. ज्या संख्येचा पाढा बनवायचा आहे ती संख्या आपण काय करणार आहे, वर लिहिणार आणि त्याच्या खाली परत ती संख्या. लक्षात येत आहे? काय केलं मी, चोवीसचा पाढा बनवणार आहे, त्यामुळे चोवीस वरती लिहिलेला आहे आणि चोवीसचा हा पाढा परत खाली लिहिला. चोवीस, चार आणि चार दोघांची बेरीज आठ आणि दोन आणि दोन म्हणजे चोवीस एके चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस. लक्षात आलं? आता हे आठ आणि हे चार दोघांची बेरीज बारा. जेव्हा आता दोन अंकी संख्या येते त्यावेळेला आपण काय करणार आहे, एकक स्थानचा अंक लिहायचा आणि जो कुठल्या दशक स्थानचा अंक असेल त्या संख्या अंकाच्या ऐवजी आपण काय करायचा, डॉट द्यायचा, म्हणजे तो हातचा आहे असं पण लक्षात घेणार. आता हे चार आणि हे दोन किती झाले, आणि एक हातचा आलेला म्हणजे डॉट दिलेला आपण सात, बरोबर. पुढे दोन आणि चार सात आणि दोन. आता इथं डॉट आला काय, दोन अंकी संख्या आलेली काय नाही, त्यामुळे आहे असं आपण लिहिणार. पुढे सहा आणि चार, सहा आणि चार. आता काय लिहायचं सांगा, डॉट आहे म्हणजे तो कसा असणार आहे, हातचा असणार. लक्षात आलं? चला नऊ आणि दोन अकरा आणि हा डॉट आहे त्याऐवजी आपण काय करायचं, एक धरायचा, म्हणजे तो काय होणार, त्यानुसार शून्य आणि चार, बरोबर, झिरो आणि चार चार. आता हे बारा, ही काय आहे अंक, बारा आणि दोन लिहिताना संख्या ही आहे तशी डबल घ्यायची, बारा आणि दोन चौदा. चला चार आणि परत चार, चार आणि चार चौदा आणि दोन सोळा, आठ आणि चार. आता काय करणार, सोळा आणि दोन आणि डॉटचा एक एकोणीस. चला चार आणि दोन सहा, एकोणीस आणि दोन एकवीस. परत सहा आणि चार दहा. आता काय करायचं, झिरो, एकक स्थानी झिरो आणि इथं एकवीस आणि दोन एकवीस आणि दोन
आणि डॉट चोवीस.
डॉटचा एक आणि डॉटचा एक किती आलं शेवटी,
दोनशे.
म्हणजे दहा पर्यंत झाला पाढा.